नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस, चाळीस रुपये, पन्नास, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये एस टी, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये एवन करा. चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये एवन, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस रुपये डी मार्क, वीस रुपये. अजून एक कापरे. एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये डी मार्क. चौदा वाला, चौदा वाला, चौदा वाला. कोण आहे मालक? महाराज, साईज कमी झाली आज. दहा रुपये, वीस रुपये, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये एवन. बोली करा. रुपये, वीस रुपये, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये डबल एस करा. पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये डबल एस, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पचास रुपये डी मार्क, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये एवन. हे किती? वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये एवन. एक दहा, वीस, तीस, पस्तीस, चाळीस रुपये डबल एस. हे किती? रुपये, तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये एम टी टाणा रुपये, तीस, पस्तीस रुपये एस टी, तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये एस टी. हा कोण? एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये ए वन. उभी करा, उभी करा, उभी करा.